पेण नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवृत्ती पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पेण नगर परिषदेमध्ये 12 नगरसेवक भाजपचे आहेत, तर 5 नगरसेवक राष्ट्रवादीचे आहेत, 3 नगरसेवक नगरविकास आघाडीचे, 1 नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, 2 नगरसेवक आम्ही पेणकर आघाडी, तर 1 नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचा आहे. आज झालेल्या सर्वसाधारण सभेत पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्याकडे उपनगराध्यक्ष पदासाठी निवृत्ती पाटील यांचा एकच उमेदवारी अर्ज आल्याने निवृत्ती पाटील यांना बिनविरोध उपनगराध्यक्ष पद घोषित करण्यात आले. तसेच यावेळी अजय क्षीरसागर आणि मितेश शहा या दोघांची स्वीकृत नगरसेवकपदी घोषणा करण्यात आली आहे. निवृत्ती पाटील यांची पेण नगरपरिषद नगरसेवक पदाची चौथी वेळ असून यावेळी त्यांची बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याने निवृत्ती पाटील यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात नगरपालिकेत गर्दी करून त्यांना शुभेच्छा दिल्या. खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या आशीर्वादाने उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झालो आहे. महायुतीच्या सहकार्याने व राष्ट्रवादीच्या सहकार्यांनी हा मान मला दिला आहे. जनतेच्या प्रेमापोटी हे पद मला मिळाले असल्याचे निवृत्ती पाटील यांनी यावेळी सांगितले.
आज आमचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब, तसेच माननीय अनिकेत भाई, आदित्यताई, तसेच आमचे आमदार साहेब रवीश पाटील साहेब, तसेच खासदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झालो आहे. आणि त्यांच्या सर्व सगळ्यांचा पदाधिकारी म्हणजे आपले महायुतीचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आज मला इथे जो मान मिळाला आहे उपनगराध्यक्ष पदाचा, त्याच्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो. तसेच माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक यांचंसुद्धा मी आभार मानतो. माझे सहकारी राष्ट्रवादी पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मला ज्याही पूर्णपणे सपोर्ट केला आहे आमचे नगराध्यक्ष मॅडम, तसेच गटनेते आणि आमचे ललित शेठ यांचा मी सुद्धा मनापासून आभार मानतो.